नमस्कार मंडळी, काय मजेत ना? हो, मजेत तर तुम्ही असणारच. आजचा व्हिडिओ पण मस्त मजेत आहे एकदम. का? कारण आजचा व्हिडिओ आहे NSDL च्या IPO बद्दल. खूप जण अनेक दिवसांपासून या IPO ची वाट बघतायत. सो आज आपण ॲज युजल कंपनी नक्की काय करते, त्याच्यानंतर कंपनी नक्की पैसा जो कमवते तो कुठल्या कुठल्या रेव्हेन्यू स्ट्रीम्स मधून त्यांचा पैसा येतो, त्याच्यानंतर कंपनीचे फायनान्शियल्स कसे आहेत, व्हॅल्युएशन्स कसे आहेत, त्यांचे स्पर्धक कोण आहेत, काही रिस्क आहेत का, जोखीम आहे का, काही लिटिगेशन्स आहेत का, आणि IPO चे डिटेल्स. असं आपण जनरली हाच एक फॉर्मॅट फॉलो करत असतो, तो फॉर्मॅट आपण फॉलो करणार आहोत. आणि आजच्या कंपनीबद्दल म्हणजे NSDL बद्दल आपण अजून माहिती जाणून घेणार आहोत. पण बरेच जण ह्या कंपनीवर लक्ष का ठेवून होते, कारण हा पण शेअर अनलिस्टेड स्पेसमध्ये अवेलेबल होता. आणि आपल्याकडे काय माहिती लोकांना अनलिस्टेड स्पेस म्हटलं की जी काही एक उत्सुकता असते. HDB financial सर्व्हिसेसचं पण तेच झालं होतं की अनलिस्टेड स्पेसमध्ये जेवढ्याला मिळत होता त्याच्यापेक्षा कमी रुपयांनी IPO आला होता त्याचा. आणि या शेअरचं काय होतंय माहितीये का, लगेच तुम्हाला मनी कंट्रोलचा एक आर्टिकल आहे, त्याला घेऊन जाते मी. NSDL ipo price band set at 760 ते 800 पर शेअर, 22% discount to grey market premium. ओहो, आता बघा 30 जुलैला ओपन होणार आहे, 1 ऑगस्टला क्लोज होणार आहे. ओके, आता इकडे महत्वाची गोष्ट मी ऑलरेडी हे करून ठेवलेली, हायलाइट करून ठेवलेली. NSDL trade करत होता 1025ला अनलिस्टेड मार्केटमध्ये आणि त्यांनी ऑलरेडी एक 20% करेक्शन बघितले आहे from its recent peak of 1275 seen on June 12, 2025. Oh God, 1275ला हा अनलिस्टेड स्पेसमध्ये अवेलेबल होता 12 जूनला. 12 जूनला म्हणजे काय, मागच्या महिन्यात 1275ला अवेलेबल होता आणि आता 760 ते 800 रुपयात घेऊन आलेले आहेत. म्हणजे एक तृतीयांश व्हॅल्यू ऑलरेडी गॉन आहे as compared to unlisted space. असं म्हणल्यावर लोक घाबरतात, घाबरू नका, बट हे तुम्हाला माहिती पाहिजे की अनलिस्टेड स्पेसमध्ये काय काय होऊ शकतं. ओके, येऊयात आता बेसिक कंपनी नक्की काय करते याच्याकडे, कारण I am sure सगळ्यांनीच थोडी ना अनलिस्टेड स्पेसमध्ये घेतले असणार आहे. ज्यांना उत्सुकता आहे कंपनी नक्की काय करते, मी या शेअरला अप्लाय करावं नाही करावं, ह्या द्विधा मनस्थितीत जर तुम्ही असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपोआप कळतील. ओके, NSDL काय माहिती का, SEBI registered market infrastructure institution आहे. भारताची पहिली डिपॉझिटरी आहे 1996 पासून ऑपरेशन्समध्ये. National Securities Depository Limited, full form तर सगळ्यांना माहितीच आहे. मार्केट इन्फ्रास्ट्रक्चर इन्स्टिट्यूशन आहे, म्हणजे स्टॉक मार्केटचे जे मेन तुम्ही घटक आहेत असं म्हणू शकता, त्याच्यापैकी NSDL म्हणजे थोडक्यात डिपॉझिटरी हा एक खूप मोठा घटक आहे. आता नक्की डिपॉझिटरी काय करते, तुम्ही जर माझे basics of stock market, fundamental analysis, technical analysis वगैरे असे काही कोर्सेस केले असतील तर तुम्हाला ऑलरेडी माहिती असेल की नक्की याचा अर्थ काय असतो. सो डिपॉझिटरी म्हणजे काय, थोडक्यात अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जसे आपण बँकेत पैसे ठेवतो तसे आपण एखाद्या डिपॉझिटरीकडे आपले शेअर्स ठेवतो. आपल्या डीमॅट अकाउंटमध्ये. डिपॉझिटरीकडे म्हणजे काय, डिपॉझिटरीकडे डीमॅट अकाउंट ओपन केलं जातं डीपीच्या थ्रू फार जर तुम्हाला जड होत असेल तर ठीक आहे. थोडक्यात काय, डिपॉझिटरी जी आहे NSDL आहे, ती एक मोठं कपाट आपल्याला प्रोव्हाइड करते. कपाट फिजिकल कपाट नाही, ई कपाट म्हणूयात आपण. ओके, इलेक्ट्रॉनिक कपाट, ज्याच्यात आपले वेगळे वेगळे कप्पे असतात, वेगळे वेगळे अकाउंट्स असतात. त्यातलं एक कप्पा, एक अकाउंट आपलं असतं, तिथे आपण आपले ई शेअर्स, इलेक्ट्रॉनिक शेअर्स ठेवतो. इथपर्यंत ओके. आता लोकांना वाटतं की ही कंपनी ना फक्त डिपॉझिटरी सर्व्हिसेसच प्रोव्हाइड करते, असं आहे का? असं नाहीये. काय काय प्रोव्हाइड करते बघा, तुम्हाला इथे दिसेल डिमॅट अकाउंट ओपनिंग, मेंटेनन्स, हे तर सगळं आहेच आहे. ट्रान्झॅक्शन प्रोसेसिंग करते, म्हणजे तुम्ही जेव्हा एखादा शेअर विकता तेव्हा तुमच्या डिमॅट अकाउंटमधनं तो शेअर जातो, मग समोरच्या व्यक्तीच्या डिमॅट अकाउंटमध्ये जातो. सो ट्रान्झॅक्शन प्रोसेसिंग आहे. Corporate dividends, corporate actions, dividend bonus. आता हे काय तुम्ही म्हणाल कॉर्पोरेट ऍक्शन्स आणि ह्यांचा काय संबंध आहे? सिम्पल आहे ना, जेव्हा कंपनी डिव्हिडंड डिक्लेअर करते तर कुठल्या व्यक्तीकडे किती शेअर्स आहेत हे कसं कळणार कंपनीला? ते डिपॉझिटरीकडनं त्यांना तो सगळा डेटा मिळतो. सो कॉर्पोरेट ऍक्शनसाठी सुद्धा एक खूप महत्वाचं रोल डिपॉझिटरी प्ले करते. आणि ऍसेट सर्व्हिसिंग, ओनरशिप रेकॉर्ड सुद्धा आहे. सो डिपॉझिटरी हा त्यांचा एक मोठा चंक आहे. आता सबसिडरी सर्व्हिसेस कडे येऊयात. NPBL NSDL payment bank, म्हणजे यांची पेमेंट बँक आहे तर नक्कीच आहे. तुम्ही इथं बघितलं तर मी ऑलरेडी वेबसाईट ओपन करून ठेवलेली आहे. तुम्हाला इथं दिसेल की पेमेंट बँक म्हणजे आता काय काय बघा, तुम्ही इथं त्यांच्याकडे सेव्हिंग अकाउंट ओपन करू शकता. NSDL च्या पेमेंट बँकमध्ये सेव्हिंग अकाउंट ओपन करू शकता, रिचार्जेस करू शकता तुम्ही, एखादा मोबाईल रिचार्ज आहे, डेटा रिचार्ज आहे, व्हर्च्युअल डेबिट कार्ड आहे त्यांची, ऑटो पे करू शकता स्टँडिंग इन्स्ट्रक्शन देऊन, अकाउंटची स्टेटमेंट मिळू शकता, सेव्हिंग, हे सगळं म्हणजे बेसिक, तुम्ही फंड ट्रान्सफर करू शकता, बरेच काय काय बिल पेमेंट्स, ला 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 ला. ओके, सो थोडक्यात काय सांगायचं होतं तर NSDL ची स्वतःची एक पेमेंट बँक सुद्धा आहे. ओके, जरी ती B2B focused असली तरी सुद्धा इंडिव्हिज्युअल्सला सुद्धा ती केटर करते. आणि अजून एक सबसिडरी सर्व्हिस म्हणजे NDML, जिथं ते डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टम्स म्हणजे डेटाबेस मॅनेजमेंट मध्ये ते जास्ती आहेत. इथं ते KYC registration agency म्हणून पण काम करतात, इन्शुरन्स रिपॉझिटरी म्हणून काम करतात. तुम्हाला आता इन्शुरन्स रिपॉझिटरी म्हणजे काय? आजकाल आपण जेव्हा इन्शुरन्स पॉलिसी काढतो आपली, ती आपली फिजिकल कॉपी पण असू शकते किंवा ई कॉपी पण असू शकते. जर इलेक्ट्रॉनिक कॉपी असेल तर हे इन्शुरन्स रिपॉझिटरीच्या अंडर जातं. Okay, so NDML database management काय करते हेही तुम्हाला कळालेलं नाही. काही व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिसेस सुद्धा देते, जसं की ई वोटिंग आहे, API based digital platforms आहेत, हे बेसिक आहे. ओके, पण आता तुम्ही म्हणाल रचना, ह्याच्यापैकी महत्वाचं बिझनेस सेगमेंट कोणतं? डिपॉझिटरी आहे का सबसिडरी सर्व्हिसेस आहे का व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिसेस आहे? बघून घेऊयात लगेच पुढच्या भागात. पुढे जायच्या आधी तुम्हाला वेबसाईट बघून लक्षात आलंच असेल, मी तुम्हाला मगाशी म्हटलं असं पासिंग रेफरन्स दिला होता. तुम्ही पटकन इथं क्लिक rachanaranade.in वरती आहे, तुम्ही इथं क्लिक करू शकता स्टॉक मार्केट कोर्सेस वरती. भरपूर आपले, तुम्ही जर बिगिनर असाल तर बिगिनर लेवलचे आपले कोर्सेस आहेत, बेसिक्स ऑफ स्टॉक मार्केट, आर्थिक व्यवस्थापनाची सप्तपदी, आणि इथे तुम्हाला एक मैत्री म्युच्युअल फंडशी म्हणून पण कोर्स दिसेल, कॉम्बिनेशन कोर्सेस दिसतील. तुम्हाला जर वाटलं की मला बेसिक्स येतात, मला थोडंसं हाय लेवल पाहिजे, तर fundamental analysis, technical analysis, pro investor membership हे सगळे कोर्सेस आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे. स्टॉक मार्केट मराठीतनं अतिशय सोप्या पद्धतीने प्रॅक्टिकल पद्धतीने शिकायचं असेल तर अजिबात पुढे मागे काही म्हणजे संकोच करू नका आणि लवकरात लवकर तुमच्या आवडतीच्या कोर्ससाठी एनरोल करा. जर तुम्ही शुअर नसाल की कुठला कोर्स माझ्यासाठी योग्य आहे तर इथं कॉन्टॅक्ट अस म्हणून सुद्धा इथे एक सेक्शन आहे आणि त्या कॉन्टॅक्ट असमध्ये आमचा एक इथं मोबाईल नंबर सुद्धा दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही एक व्हॉट्सअप ड्रॉप करू शकता. माझी टीम नक्की तुम्हाला येऊन म्हणजे व्हॉट्सअपवरनं तुमची क्वेरी सॉल्व्ह करून देईल. ओके, आता वळूयात आपण आपल्या मेन मुद्द्याकडे की कंपनी नक्की काय, आता त्यांचे जे काय रेव्हेन्यू आहे त्यांचे, ते रेव्हेन्यू त्यांना नक्की कुठनं किती मिळतात ह्याच्याकडे थोडंसं येऊयात. मी तुम्हाला म्हणलं सर तीन होते बरोबर, डिपॉझिटरी सर्व्हिसेस होत्या जिथे आपण शेअर्स ऑनलाईनचे जे आपले ई शेअर्स आहेत ते ठेवतो. बँकिंग सर्व्हिसेस मगाशी मी तुम्हाला दाखवलं, सेव्हिंग अकाउंट उघडू शकता, त्याच्यानंतर तुम्ही रिचार्जेस करू शकता वगैरे सगळं, आणि डेटाबेस मॅनेजमेंट पण तुम्हाला सांगितलं होतं, ज्याचे इन्शुरन्स रिपॉझिटरीचं उदाहरण दिलं होतं माझ्या मते. आता या सगळ्या केसेसमध्ये कशातनं नक्की किती त्यांना रेव्हेन्यू मिळतो आहे हे जर आपल्याला चेक करायचं असेल ना तर तुम्हाला इथे दिसेल डिपॉझिटरीमधनं फक्त 43.5% रेव्हेन्यू मिळतोय, बँकिंगमधनं हायेस्ट रेव्हेन्यू त्यांना जवळजवळ 51% आणि साधारण 5% डेटाबेस मॅनेजमेंट मधनं मिळत आहे. सो डेटाबेस मॅनेजमेंट आपण तात्पुरती बाजूला ठेवूयात. ओके, बँकिंग सर्व्हिस एवढं मोठं आहे तर मग लोक NSDL ला एवढं डिपॉझिटरी डिपॉझिटरी म्हणून का महत्व देत आहेत? थांबा थांबा, हे फक्त रेव्हेन्यू झालं. ओके, टॉप लाईनचं गणित झालं. बॉटम लाईन काय? प्रॉफिटेबिलिटी जर तुम्ही बघितली तर जरी 43% डिपॉझिटरी सर्व्हिसेस मधनं रेव्हेन्यू येत असेल तरी 91% प्रॉफिट डिपॉझिटरी मधनच येतोय. बँकिंग सर्व्हिसेस मधनं जरी 50% रेव्हेन्यू मिळत असेल तरी पण इकडनं फक्त 1.08% त्यांना प्रॉफिट मिळतोय. आणि डेटाबेस मॅनेजमेंटमध्ये साधारण 5.75% रेव्हेन्यू, 7.5% प्रॉफिट. सो तसं म्हणलं तर बघा, मी तुम्हाला म्हणलं सर काय अनालाइज करायचं हे पण माहिती पाहिजे आपल्याला. फक्त रेव्हेन्यू बघणारे याला काय अर्थ आहे, काही डिपॉझिटरी नाहीच आहे असं म्हणायला असं म्हणणं योग्य नाही ठरणार. आपल्याला प्रॉफिटचाही आकडा तेवढाच बघितला पाहिजे आणि 91% जेव्हा डिपॉझिटरी मधनं त्यांना प्रॉफिट येतोय नक्कीच ह्याचं महत्व खूप जास्त आहे. पुढच्या भागात आपण बघून घेऊयात की इंडस्ट्री अनालिसिस या कंपनीचा आपण काय पद्धतीने बघू शकतो. वळूयात आता इंडस्ट्री अनालिसिसकडे. NSDL ही भारतातली सगळ्यात लार्जेस्ट, सगळ्यात मोठी डिपॉझिटरी आहे डीमॅट अकाउंट्सच्या बेसवरती. ही म्हणजे ओव्हरऑल डिपॉझिटरी मार्केट जे आहे ते डुओपॉली आहे आणि एंट्री टू बॅरियर सुद्धा भरपूर आहे. डुओपॉली म्हणजे काय, जिथं दोनच मोठे प्लेयर्स आहेत, म्हणजे NSDL CDSL, तिसरा प्लेयरच नाहीये, ह्याला म्हणायचं डुओपॉली. एकटंच NSDL असतं तर ह्याला म्हणायचं मोनोपॉली. ओके, सो मोनोपॉली नाही, ही डुओपॉली आहे. दुसरा कोण आहे, अर्थात CDSL आहे. टोटल क्लायंट्स किती आहेत, 27% यांचा क्लायंट्सची वाढ झालेली आहे. 27.4% CAGR आहे. कधी ते कधी, 2017 ते 2025 पर्यंत. आणि आता इथून पुढे 11 ते 12% CAGR नी त्यांचे टोटल क्लायंट अकाउंट्स वाढण्याची शक्यता आहे 2025 ते 2027 पर्यंत. तुम्ही म्हणाला हा पेस कमी झाला, काय झालं माहितीये, हा जो 2017 ते 25चा जो काळ आहे त्याच्यात एक मोठा महत्वाचा काळ कुठला आहे, कोविडचा.
कोविडच्या काळात अशी भस्कन डिमॅट अकाउंट्स वाढली होती आणि त्याच्यामुळे ही टोटल क्लायंट अकाउंट्स एवढ्या जास्ती CAGR वाढली. आता सगळं थोडं नॉर्मलाइज झालेलं आहे आणि तरी सुद्धा 11 ते 12% CAGR ही काही वाईट नक्की नाही मानली जाणार. हा आता मुद्दा लक्षात ठेवा, कोविडच्या वेळेला अचानक अकाउंट्स वाढली, ते तुम्हाला कुठं दिसतंय का? तर नक्कीच दिसतंय. NSDL चा मार्केट शेअर किती होता बघा कोविड 2020च्या एंड पर्यंत, कारण कोविड मार्च 20 मध्ये सुरू झाला बरं, तोपर्यंत 81.59% होता आणि CDSL फक्त 18% वरती होता. आणि कोविड नंतर 18% वरनं डायरेक्ट भस्कन 30%, 35% एवढा, आणि हे विचार 81 वरनं 69 वरनं 64. आता तुम्ही म्हणाल रचना, कोविडचा आणि NSDL CDSL काय संबंध आहे? काही तर संबंध आहे. काय सांगते, कोविडच्या वेळेला ना हे डिस्काउंट ब्रोकर्स जे होते, कोण कोण, झिरोधा म्हणा, अपस्टॉक्स म्हणा, ग्रो म्हणा, पेटीएम मनी म्हणा, हे सगळ्यांचं अचानक क्रेज वाढलं. त्याच्यात काही इन्फ्लुएन्सर्सचा सुद्धा वाटा होताच, म्हणजे झिरोधा, अपस्टॉक्स सारख्या अकाउंट्सचा क्रेज वाढण्याच्या मागे. आणि यांनी काय सांगितलं माहितीये, आम्ही फक्त CDSL कडे आमच्या डीमॅट सर्व्हिसेस ऑफर करणार. ओके, तुम्ही इथे जर बघितलं, झिरोधा डिस्काउंट ब्रोकर आहे, फक्त CDSL, grow फक्त CDSL, Upstox फक्त CDSL, angel one फक्त CDSL, Paytm मनी फक्त CDSL, ICICI एकमेव आहे, ICICI direct जे फक्त NSDL म्हणते, NSDL only via ICICI bank. आणि इथून पुढे जर तुम्ही बघितलं तर सर्व फुल सर्व्हिस ब्रोकर दोन्हीकडे देतात. पण तुम्ही जर बघितलं ना, जे फुल सर्व्हिस ब्रोकर्स आहेत ना, टिपिकली इथे तुम्ही बघा डिफॉल्ट NSDL आहे, इथेही इथे प्रायमरी परत NSDL आहे आणि काही ठिकाणी दोन्ही ते चूज करायला परवानगी देत आहेत. सो आता तुम्हाला तो कोविडचा रेफरन्स अजून लागला असेल की एकतर अकाउंट्स वाढली त्याच्यामुळे CAGR जास्ती होता आणि कारण डिस्काउंट ब्रोकर्सकडे जास्ती लोक धावत होते, स्वस्तात मिळते म्हणून, त्याच्यामुळे CDSL चा शेअर जास्ती वाढला. शेअर वाढला म्हणजे हा मार्केट शेअर आपण म्हणतोय तो अचानक वाढला. इथपर्यंत ओके. ओव्हरऑल हे सगळं पुढे कंटिन्यू, मी म्हटलं 11-12% कंटिन्यू राहील अशी अपेक्षा आहे. का बरं अपेक्षा आहे? कारण ओव्हरऑल कॅपिटल मार्केट फेवरेबल आहे, आता एक चांगलं पार्टिसिपेशन अजून इन्क्रीज होत आहे, डेमोग्राफिक्स आपले आता फेवरेबल आहे, भरपूर जण आता यंग आहेत, काम करण्याच्या एजमध्ये आहेत. सो पैसा कमवणार, पैसा कमवला की आयडियली बचत करणार, बचत केली की ते पैसे इन्व्हेस्ट करणार. आणि म्हणूनच आपण म्हणतोय हाऊसहोल्ड सेव्हिंग्ज जे काय असतील ते बचत झालेले पैसे इन्व्हेस्ट करून अशा कंपन्यांना आयडियली फायदा होऊ शकतो. पॅट किती आहे या अख्ख्या इंडस्ट्रीचे, पॅट मार्जिन्स किती आहे? तर तुम्ही बघितलं तर कोविडच्या वेळेला थोडा एक इथं डिप आला होता, पण त्याच्यानंतर ओव्हरऑल तुम्ही निळ्या रंगात बघा NSDL आहे. NSDL किती आहे बघा, 45.3%, 42.96, 43, 45, 44 ऑलमोस्ट. ओके, साधारण 42 ते 45च्या रेंजमध्ये. आणि CDSL बघा 51%, 54%, 50%, 48%, 46, 47%. ओके, सो बऱ्यापैकी व्हेरिएशन थोडं जास्ती CDSL मध्ये वाटतंय. तुम्ही म्हणाल ओव्हरऑल इंडस्ट्री अनालिसिस मध्ये फक्त NSDL CDSL का घेतलंय? अहो आत्ता सांगितलं ना, डुओपॉली आहे ना, त्याच्यामुळे दोनच प्लेयर्सला घेतलेले. I hope overall industry analysis तुम्हाला लक्षात आलेला आहे. मी मेन मुद्दा काय, इथून पुढे पण इंडस्ट्री वाढण्याची शक्यता आहे का? 100% हो. किती टक्क्यांनी CAGR अपेक्षित आहे? 11 ते 12%. सो ही गोष्ट NSDL साठी आणि CDSL साठी दोघांसाठी चांगलीच मानली जाईल.
वळूया आता फायनान्शियल्सकडे कंपनीच्या. अगदी खरं सांगायचं तर सुटसुटीत फायनान्शियल्स आहेत एकदम. तुम्ही बघितलं ना तर रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स, अच्छा बाय the way या अख्ख्या सेक्शनमध्ये मी जे जे आकडे म्हणते ते मिलियन्समध्ये आहेत. मिलियनला जर तुम्हाला करोडमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर एक डेसिमल पॉईंट अधिकडे घ्यायचा. उदाहरणार्थ कसं, रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स 10,219 मिलियन म्हणजे काय, एक डेसिमल पॉईंट इकडे आणा म्हणजे 1021 करोड. पण मी आता मिलियनमध्ये सगळे सांगते. साधारण 10,000 मिलियन पासनं 12,500 मिलियन पासनं 14,200 मिलियन रेव्हेन्यू अगदी व्यवस्थित हळूहळू करत वाढत चाललेला आहे. तसंच पॅट, प्रॉफिट आफ्टर टॅक्स 2300 मिलियन वरनं 2700 मिलियन वरनं 3400 मिलियन, तोही व्यवस्थित सुटसुटीत वाढत चाललेला आहे. अर्निंग पर शेअर पण बघा तुम्ही 11.75 टक्के, 11.75 वरनं साधारण 3.75 साधारण आणि मग 17.16. सो अर्निंग पर शेअर पण वाढत चाललेला, असा काहीच प्रॉब्लेम नाही. सगळ्यात बेस्ट म्हणजे तुम्ही बघितलं तिथं बॉरोईंग शून्य आहेत, उत्तम. ओके, डेट टू इक्विटीला डेट काहीच नाहीये. ओके, आणि पण तुम्ही जर नेटवर्थ बघितलं, नेटवर्थही व्यवस्थित वाढत चाललेलं आहे, 14,000 मिलियन वरनं 16,800 वरनं 20,000. रेव्हेन्यू CAGR किती आहे, 3 टक्क्यांचा रेव्हेन्यू CAGR 17.88%, profit CAGR 20.88% आहे. सो फायनान्शियल्समध्ये अगदी खरं सांगायचं तर कंप्लेंट करण्यासारखं काहीही नाही. ओके, इव्हन जर तुम्ही इथं बघितलं ना, आता थोडंसं आपण डीप जातोय, तुम्हाला जर ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन बघा ना 22 टक्क्यांवरनं थोडा डीप झाला होता 20.5% आणि डायरेक्ट आता परत 23.95, जवळजवळ 24% पर्यंत आलेला आहे. पण या 24% त्याचं जर परत फोड केली तुम्ही ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिनची, सगळ्यात जास्त ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन कशात आहे, NSDL मध्ये, म्हणजे डिपॉझिटरीच्या ह्याच्यात. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला डेटाबेस मॅनेजमेंटमध्ये किती ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन आहे, 31% आणि <laughs> पेमेंट बँकमध्ये 0.51%, म्हणजे काहीच नाहीये. कन्सॉलिडेटेड पॅट मार्जिन तुम्ही बघितलं तर 21%, 20% वरनं 22.3%, सो तशी वाढलेली आहे. परत तुम्ही इथं बघितलं तर हायेस्ट प्रॉफिट पॅट मार्जिन परत डिपॉझिटरी बिझनेसकडेच आहे आणि इथे तर म्हणजे पॅट मार्जिन पेमेंट बँकमध्ये तर 0.2%, म्हणजे ना के बरोबर म्हणू शकतो आपण. आणि रिटर्न ऑन इक्विटी पण डिसेंट इनफ आहे, बघा तुम्ही 16%, 17%, not bad at all. परत सेमच डिपॉझिटरीचा 17.78% रिटर्न ऑन इक्विटी आणि NPBLचा 1.26%. सो हे मी तुम्हाला सारखं डोक्यात तुम्हाला बंबार्ड करते की काय होतं माहिती का, NSDL म्हणजे लोकांना डिपॉझिटरी फुल स्टॉप एवढंच, जोरातच फुल स्टॉप झाला माझा, NSDL एवढंच वाटतं, डिपॉझिटरी एवढीच वाटते, पण डिपॉझिटरीच्या बरोबर बँकिंग बिझनेस जवळजवळ 50% असला तरी प्रॉफिटेबिलिटीला हार्डली काही कॉन्ट्रीब्युशन आहे. ओके, रिस्क आहेत का काही? रिस्क आहेत, सगळं चांगलं चांगलं कसं असून चालेल. रेग्युलेटरी रिस्क आहे, NSDL ला भरपूर सेबीकडनं शो कॉज नोटिसेस आलेले आहेत. शो कॉज नोटीस म्हणजे त्यांना असं विचारलं तर का बरं आम्ही तुम्हाला म्हणजे ह्याच्यात तुम्ही तुमच्याकडनं काहीतरी चूक झाली असं आम्ही का बरं नाही पकडून चाललं पाहिजे, वाय म्हणजे show us a cause why we should not say that you went wrong असं आपण म्हणतो त्याला. ओके, म्हणजे तुमची का बरं चूक नाही हे तुम्ही प्रूव्ह करा, असे शो कॉज नोटिसेस असतात. ED linked money laundering cases पण आहेत. सो अगदी इथं काही असं धुतल्या तांदळाचं हे असं वाटत नाही. ओके, प्रॉफिटेबिलिटी डिपेंडन्स आहे कंपनीची मेन प्रॉफिटेबिलिटी मार्केट ऍक्टिव्हिटी मधनच येते. म्हणजे थोडक्यात काय, बाजार जर खालती पडायला लागलं, डल सुरू झालं, तर या कंपन्यांना, कुठल्याही मार्केट पार्टिसिपेंट्सला थोडंसं कुठं ना कुठेतरी फटका बसतो. आणि सबसिडरी चॅलेंजेस, रेग्युलेटरी हर्डल्स आहेत. शेवटी काय, सेबी सगळ्यांचा म्हणजे मायबाप असल्यासारखा आहे या सगळ्या लोकांसाठी. सेबीने काही नियम बदलले की यांना एक फटका पडू शकतो. ह्या झाल्या की रिस्क. लिटिगेशन्स म्हटलं तर असं काही फार मोठ्या लिटिगेशन्स नाही, direct tax, indirect tax, normal तेवढं काय टॅक्सेशनच्या लिटिगेशन चालतच राहतात. असं काही खूप डेंजर मला कुठलंच लिटिगेशन वाटलं नाही. व्हॅल्युएशन पिअर कंपॅरिझनकडे वळूयात. पिअर म्हणजे काय, एकच आहे त्यांचा पिअर स्पर्धक CDSL. So तुम्ही जर बघितलं रेव्हेन्यू या कंपनीचं जरी जास्ती असेल 15,000 मिलियन तुलनेने इथे यांचा साधारण 12,000 मिलियन आहे. पण तुम्हाला आठवत असेल तर आपण काय म्हणलोय, 15,000 मिलियन पैकी यांचा काहीतरी 46% का काहीतरी डिपॉझिटरी मधनं येत होता. आता आपलं गणित काही 46% काढणं अवघडच आहे आपल्याला. साधारण 50% जरी आपण पकडलं तरी 15,000च्या 50% किती होतात, तर साधारण 7,500 मिलियन वर्सेस CDSL 12,000 मिलियनचा रेव्हेन्यू आहे आणि साधारण 75% रेव्हेन्यू यांचा डिपॉझिटरी सर्व्हिसेस मधून येतो. सो साधारण 12,000च्या 75% म्हणजे 9,000 येतील, बरोबर. सो 9,000 आणि 7,500 मिलियन. सो तसं म्हणलं तर प्युअर प्ले डिपॉझिटरी मधनं CDSLचा रेव्हेन्यू थोडा जास्ती आहे. ओके, त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं EPS दोन्ही बेसिक डायल्युटेड दोन्ही CDSLचे जास्ती आहेत. NAV मात्र ह्यांची NSDL जास्ती आहे. त्याच्यानंतर रिटर्न ऑन नेटवर्थ CDSLचा जास्ती आहे. नेटवर्थ परत ह्यांची NSDL जास्ती आहे. पण पॅट जर तुम्ही म्हणला तर पॅट परत CDSLचा जास्ती आहे. पॅटच्या जोरावरती, त्याच्यानंतर NAVच्या सॉरी पॅटच्या जोरावरती, त्याच्यानंतर एकंदर इन्कमच्या जोरावरती, EPSच्या जोरावरती कदाचित म्हणून CDSLचा PE ratio थोडा जास्ती आहे. 68, थोडा नाही आहे जास्ती आहे, 68चा PE ratio आहे. आणि NSDLचा मात्र PE ratio आत्ता जो प्राइस बँड आलेला आहे त्याच्यापैकी त्याच्या बेसिसवरती फक्त 46.63 आहे. ओके, IPO details काय आहेत? 30 जुलैला सुरू होतोय, 1 ऑगस्ट पर्यंत आहे. प्राइस बँड 760 ते 800 रुपये आहे. आणि सगळ्यात एकच वाईट आहे की हा अख्खाच्या अख्खा फ्रेश इश्यू आहे. म्हणजे काय, जे काय पैसे मिळणार आहेत, उलट म्हणले का मी, अख्खाच्या अख्खा फ्रेश इश्यू नाहीये, ऑफर फॉर सेल आहे. ते मग अशी इतकी भावनांमध्ये वाहून गेले की शब्दच वाहून गेले. फ्रेश इश्यू शून्य आहे, काहीच नाही, अख्खाच्या अख्खा ऑफर फॉर सेल आहे. म्हणजे काय, जे काही पैसे जे कोण IPO मध्ये अप्लाय करणार आहेत हे सगळे पैसे प्रमोटर्स घेऊन जाणार आहेत, यातला एकही रुपया कंपनीत येणारच नाहीये. असं झालं की मला थोडंसं काय मजा असं होतं, कारण शेवटी मिळालेला पैसा जर कंपनीने एक्सपॅन्शनसाठी वापरला, कंपनी मोठी करण्यासाठी वापरला तर अजून थोडी मजा येते. 100% OFS ला माझा थोडासा एक थोडा मूड ऑफ नक्की होतो. ओके, सो मिनिमम ऍप्लिकेशन किती, मॅक्सिमम ऍप्लिकेशन किती, हे सगळं सांगितलेलं आहे. I hope तुम्हाला एक ओव्हरऑल जी माहिती अपेक्षित होती की कंपनी नक्की काय करते, त्याच्यानंतर इंडस्ट्री अनालिसिस काय आहे, त्याच्यानंतर फायनान्शियल्स कसे आहेत, लिटिगेशन काही आहेत का, रिस्क काही आहेत का, व्हॅल्युएशन कसं आहे, IPOच्या डिटेल्स सगळं सगळं तुम्हाला I hope व्यवस्थित कळालेलं असेल. आणि तुम्हाला अजून शिकायची इच्छा असेल, मी म्हणलं असं ते आपल्या कोर्सेसबद्दल मगाशी सांगितलेलं आहेच आहे, तर एकदा आपली वेबसाईट rachanaranade.in पण चेक करायला विसरू नका. तुम्हाला लिंक पिन कॉमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि भेटूया अशाच एखाद्या पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून rachanaranade.com आणि rachanaranade.in वरून.